या बातमीचे प्रायोजक आहेत आनंद मुखवास, भरपूर ताजी सास अब आपके पास. BK products, शहादा.
स्वातंत्र्याचे 76 वर्ष पूर्ण होऊनही आजही आदिवासी समाज हा सुख सुविधांपासून वंचित आहे. आपण आलेलो आहोत पुरुषोत्तम नगर येथील लेबर कॉलनीच्या अगदी मोजक्या अंतरावर अशी एक झोपडपट्टी आहे आणि या झोपडपट्टीमध्ये साधारणतः 200-300हून अधिक लोकसंख्या असलेली ही झोपडपट्टी आहे आणि ही शासन यांची शासन दप्तरी नोंद असली तरी शासनाच्या विविध योजनापासून ते आजही वंचित आहेत. शिक्षण असो, मूलभूत सुविधा असो, पाण्याची सुविधा असो किंवा वीज असो. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे गेल्या कित्येक वर्षापासून मतदानाचा हक्क पुरुषोत्तम नगर येथे बजवत आहेत. त्यांचे तसे त्यांच्याकडे आधार कार्ड देखील आहेत पुरुषोत्तम नगर तालुका शहादा या नावाने. परंतु शासकीय योजना म्हणजे सर्वात महत्त्वाची योजना ती असेल घरकुलाची. प्रधानमंत्री आवास योजनेची कुठलंही घर इथं आम्हाला दिसून आलेलं नाही. आपण बघू शकता, इथं आजही 1975चेच घरं दिसतील. साधारणतः शिक्षणापासून वंचित असलेला हा आदिवासी बहुल समाज यांची आजही झोपडपट्टी पाहावी तशीच आहे. विकासाच्या नावावर गाडा चालवणारे राजकीय आमदार, खासदार, आदिवासी विकास मंत्री हे देखील आदिवासी समाजाचे आहेत, परंतु आदिवासीची व्यथा आजपर्यंत या लोकांना का समजली नाही? तर भारत आज आधुनिक युगात प्रवेश केला असला तरी इतिहासात जमा झालेला पाण्याचा माठ आपण पाहू शकतो, तो आजही इथं आहे. या वस्तीमध्ये हा माठ पाण्याने भरलेला आहे. अगदी म्हणजे शासनाच्या एवढ्या योजना असूनही आज देखील त्यांचं राहतं घर हे कापसाच्या काड्याने मेहनतीने बांधलेलं आहे. अगदी कापसाच्या काड्यापासून त्यांची घराची रचना आहे. आपण त्यांच्या घरात जाऊया. आपण बघू शकता की आपण त्यांच्या रेसिडेन्सी घरामध्ये आहेत आणि घरामध्ये किती तडे पडून गेलेले आहेत, तरी देखील ऊन, थंडी, वारा, हिवाळा अशा ऋतूंमध्ये हा समाज आपल्या मुलं बाळांसह इथं राहत आहे. मात्र आजपर्यंत शासकीय कोणत्याही अधिकाऱ्याला यांची ओळख झालेली नाही किंवा त्यांनी आजपर्यंत हा शासनाला पाठपुरावा केलेला नाही. घरकुल योजना काय आहे हे त्यांना माहिती नाही.
नाव सांगा ताई तुमचं.
शकुंतला राजू पावरा.
अच्छा, किती वर्षापासून इथं राहता?
50 वरीस न वर वय जायला से, बठा डैड पैड मरी जायला से.
हा, तर तुमना जो आधार कार्ड छ तर तो स का तुमनी जोग?
आमनी जोगे आधार कार्ड बी बठाच से, लाईन नाही मिये, पाणी नाही, काहीच काही नाही मिये आमना.
मतदान कार्ड बी स?
मतदान कार्ड बी से.
आणि मतदान करायला का जात तुम्ही?
कारखानामा जातस आमन.
कारखाना. आता कारखाना ते कोणी ग्रामसेवक वगैरे कोणी उन्हाळ ना का ते घरकुल योजना वगैरे काय अच्छा, पाणीनी सुविधा वगैरे?
काय ना, कोणी नाही येत. काहीच असे? काय नाही. पाणी काहीच काय नाही, नारामाती पाणी लई लई पितस आमन.
अच्छा, चालेल.
हा.
वगैरे?
लाईट नाही, काय नाही, आठ
नाव सांगा ताई तुमचं.
अनिल गोखय वाघ.
अच्छा. आणि अंगणवाडी स का ती?
काय ना, काहीच नाही, बंद व्हाय जायला पहिला आतली, पण आम्ही बंद व्हाय गई स.
अच्छा, मग पोरे जात का ना अंगणवाडी?
काय ना, मग इतली दूर काय ना जात कारखाना.
नाव सांगा.
अनिल गोखय वाघ.
अंगणवाडी?
काय ना, ते बंद व्हाय गया सर, ते पण पंचायतवाला ती बाकली जात रन सर.
अच्छा, कतला पोरे आहेत साधारणतः अंगणवाडी ना असे अंदाज?
मजात ना तर बेटी बी काही 10-12 उच्च निघे जायत ना.
अच्छा, अच्छा.
हा.
मग तिसला काही लाभ वगैरे काही ना?
काय ना, ना खावाना ना, पेवाना ना, ती बाकली जात ना, तर एकल पोरे कशी काय जायत ती बा.
नंदुरबार जिल्ह्यातील राजकारणाची कोणतीही घडामोडी असो, लोकसभा असो, विधानसभा असो किंवा पंचायत समिती किंवा ग्रामपंचायत असो, तोपर्यंत ह्या लोकांकडे संबंधित लोकप्रतिनिधी फक्त ढुंकून बघतात. तोपर्यंत त्यांना वाटतं की हा समाज इथं जिवंत आहे आणि हा जगला पाहिजे, परंतु फक्त मतदान घेण्यापुरतंच त्यांना जिवंत दाखवण्यात येतं. नंतर मतदान झाल्यानंतर कोणताही अधिकारी किंवा कोणताही लोकप्रतिनिधी याही अधिकाऱ्याने आजपर्यंत इथं येऊन यांच्या तक्रारी जाणून घेतल्या नाही किंवा वैद्यकीय अधिकारी यांनीही वेळेवर तपासणी केलेली नाहीये. असा हा पाडा असून हा शासकीय योजनेपासून वंचित आहे. गावकरी EXPRESS NEWSसाठी जगन ठाकरे, शहादा.